लोकसभा निवडणूक आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा निवडणूक आमच्यासाठी प्रथम आहे विधानसभेची बोलणी नाही तर मग चारशेच्या पार या वाट्यात आमचा काय संबंध येतो अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केली महायुतीच्या बैठकीचं मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तरी जायची इच्छा नाही लोकसभा निवडणूक लढवण्याची आमची मानसिकता नाही अमरावती अकोलामध्ये लोकसभा निवडणूक लढू अशी प्रतिक्रियासुद्धा आमदार कडू यांनी स्पष्ट केली भाजप म्हणतो की आम्ही तुमचा वाटा किती असेल मला काय माझा काय वाट्याचा संबंध आहे लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा प्रथम आहे त्यानं त्याच्यात किती वाटा त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतोय विधानसभेचं बोला विधानसभेची बोलणे नाही तर मग त्या चारशेच्या वाट्यासंबंधात मला काय संबंध येतं आता पण ज्या माहितीच्या असं बैठक झाली असत्रे राज्यामध्ये मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे तुम्ही आधी पण सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये चार ते पाच जागा लढवेल आता काय भूमिका आता मला असं वाटतं का एकंदरीत जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही मानसिकता नाही आहे आमची मानसिकता आहे विधानसभेची म्हणजे लोकसभा लढणार नाही अमरावती किंवा अकोला लढू दोन जण